तो काय आपला नवरदेव आहे का? भाड्याच्या गाडीत येणार. हा, बँड दुसऱ्याचा, घोडा दुसऱ्याचा, घोड्यावर घोडा. हे हो, बायको बायको नाही मिळणार रे. ज्यांचे लग्न राहिले त्यांनी स्वप्नात सुद्धा नवरदेव व्हायचं नाही. नाही, नाही. त्यांनी आता असेच दिवस काढायचे, कुठंतरी कोणता तरी फोटो ठेवायचा, बायको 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 नाही. रेंज गेली काहींची रेंज, काहींचा तर डिस्प्लेच गेला, चित्रच दिसा. काहींचे तर रविवारी लग्न झाले आणि मंगळवारी जे नवरी गेली, आलीच नाही म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. पहा आता काय माहित. बाय, मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला कीर्तनात बोलत होतो, ते आज खरं आहे. मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो मजूर गाडी होईन आला. मी 10 वर्षापूर्वी तुम्हाला बोंबलत होतो मजूर बागायतदाराला याजानं पैसे देईल, दिले. मी 10 वर्ष बोंबलत होतो मजूर बागायतदाराची खरेदी घेईन, घेतली. मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो मजुराच्या गाड्या लावायला बांधाच्या कोपऱ्यावर जागा ठेवावा लागेल. अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी येडा आहे पण इतका खरं बोलतो म्हणल्यावर येडाच आहे. 80% दारुडे इंदुरीकरला शिव्या देत्या. आम्ही किती दारू पिऊ बुवा, त्याच्या बापाचं काय जातं? माझ्या बापाचं काय जात नाही, तू तुझ्या बापाच्या अगोदर जातो याचं वाईट आहे. 80% पोरी इंदुरीकरला शिव्या देत्या. आम्ही प्रेम करू नाही तर लफडं करू, त्याला काय करायचंय? प्यार क्या चीज है इंदुरीकर को क्या मालूम है? हाँ? प्यार तो अंधा होता है, इंदुरीकर ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या आणि कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्या. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, क्या करता है प्यार? प्यार क्या होता है तो चिंगड्या निवडता है, क्या करता है प्यार? प्यार प्यार क्या होता है तो कांद्याचं उरेल औषध पिता है, यही प्यार होता है. आणि हे मी तुम्हाला पहिलं म्हणत होतो, खोटं आहे. आणि मी 10 वर्षापूर्वी म्हणत होतो रक्ताचे नाते संपतील. आणि 10 वर्षापूर्वी मी म्हणत होतो असा काळ येईल का माणसं माणसाच्या जवळ राहणार नाहीत. हो, आणि तो काळ आपण 1.5 वर्षापूर्वी पाहिला. एका एका गावानं 50-50 अंत्यविधी 3 महिन्यात पाहिल्या. बापाच्या अंत्यविधीला मुलगा नाही, मुलाच्या अंत्यविधीला बायको नाही, बायकोच्या अंत्यविधीला नवरा नाही. बापाला अंत्यविधीला मुलगा नाही, मुलाच्या अंत्यविधीला बाप नाही. 40% प्रेत पेटवले नाहीत, वढीत नेलेत. शेतकऱ्याची गाय मेली तर ती पुरली जाते, शेतकऱ्याचा बैल पुरला जातो, पण महाराज नाही, गेली माणसं. आणि हे मी तुम्हाला तेव्हा म्हणत होतो.
अजून 2-4 वर्ष थांबा, याच्यापेक्षा भयानक काळ येईल. हो, याच्यापेक्षा कसा ऐका, अजून 5 वर्षाने जमीन राहणार नाही. नाही, कारण सगळी घरं विभक्त होणार. 1 एकरवाल्याला 2, 20-20 गुंठे, 20 गुंठेवाल्याला 2, 10 गुंठे, 10 गुंठेवाल्याला 2, 5-5 गुंठे, जमीन नाही. 5 वर्षाने डोंगर राहणार नाही. 5 वर्षाने नोकरी राहणार नाही. का? का जागा झाल्या कमी, पदवीधर झाले जास्त, नोकरी नाही. काही रिटायर झाले, परमनंट झाले नाहीत. काहींचे पोरं लग्नाला आले, बापाला पगार नाही. काही 40 वर्षाचे झाले, रुपया पगार नाही, अख्खं गाव त्याला सर म्हणतंय. हो, काहींनी 10 लाख भरले आणि 1,500 घेतात. तुम्ही काय माया पुढं बसलं का? खरंय खरंय. आणि मी निघून गेलो का? धंदा आहे त्याचा. माझी एक इच्छा आहे गणपती पुढं सांगून टाकतो, गणपतीचा शेवटचा दिवस आहे, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधरा, कारण मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. चला चला, काय डीजे लावायची गरज? आता घरी गेले ना, आता अर्धा तास झाला ना कीर्तनाला, फ्रेश झाले तुम्ही. आता घरी गेले व्यक्ती हसणार तुम्ही. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, जी गालात हसतात ती भामटी असतात. आणि काही माणसं ते इतके दरिद्री आहेत, कणात्या पण हसत नाही. काय त्याचं मूळव्याध दुखात का काय नाही का, नुसता जागेवरच हस. सगळ्या रोगावर एकच औषध आहे, हसणे. आता तुम्हाला 6 महिने अटॅक बिटॅक काय नाही. आणि एज्युकेटेड लोक जरा नीट ऐका, Attack is a not a disease. Underline this sentence and note it down. Attack हा रोग नाही. जनरली डॉक्टर लोकांनी शब्द पाठ केलाय. काय आला? काय आलो? अटॅक. काय अटॅक? लिहून घ्या, शिक्षक बिक्षक डॉक्टर बिक्टर कोणी असले तर. Attack is a not a disease, it is a psychological tension. तुमचं काय मत आहे? करेक्ट. मानसिक तणाव. आणि बसलेली सगळी माणसं स्टेजवर, खाली, खुर्चीवर, माझ्या सगळं तणावात आहेत सगळ्यांना. काहींना इस्टेट मोकार आहे, सांभाळाय माणसं नाही.
काहींचं घर भरलंय, गोळ्या लई, कपाटात नुसत्या गोळ्या, पालथं व्हायच्या गोळ्या, उताना व्हायच्या गोळ्या. पालथं झालं का उताना होत नाही, उताना झाला का पालथं होत नाही. डोळे वासवायची दिली का मिटवायचं होत नाही, मिटवायची दिली का वासवत होत. प्रत्येक माणूस टेन्शनमध्ये. काहींना बायको मिळाना, काहींना मिळाली ती राहीना, काहींना राहिली तिला पोर होईना, झालं ते सुईचं येणं, टेन्शन. काहींना पैसा मोजता येईना, काहींना पाहायला मिळानं, काही दुसऱ्याचं पाहून मेले, टेन्शन. काहींना साखर, डायबिटीस, वांग मुळव्याध खाऊच नको. प्रत्येकाला आजार आणि प्रत्येक माणूस रोग्यात. मग अटॅक काय येतो याचं उत्तर सांगून टाकतो, आणूनच दाखवतो तुम्हाला. हा, every man has a two brain. Educated लोक, शाळेतले पोरं पोरी, every man has a two brain म्हणजे प्रत्येक माणसाला मेंदू दोन, लहान मेंदू, मोठा मेंदू, बरोबर आहे. हृदयाला कप्पे चार, उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका, चार कप्पे हृदयाला. Blood of circulation in blood, two types of cell, white blood corpuscles, red blood corpuscles, म्हणजे तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. आणि माणसाला थिंकिंग हाय झालं आणि ब्लड कमी पडलं का घाम येतो, घाम. आणि घाम आला तो म्हणतो मी उरकलं, मेला. It is called attack. याला अटॅक म्हणा. अटॅकला औषध नाही आहे. Attack has a not a tablet and not a injection. अटॅकला एकच औषध आहे, झालेली घटना जाग्यावर विसरणे. तिचं चिंतन करायचं नाही, नाही नाही, सोडून द्यायचं त्या विषय, पण तो पुन्हा हो ना हो. आणि अशी जी माणसं असतात त्यांना अटॅक येत नाही. या अटॅक बिपर शुभे बी काही नाही भाऊ, हे चाललंय. सरळ बसा लहान आले पोरं.